श्री गुरुदेव. आपल्या सर्वांच्या हृदय मंचकावर विराजमान असलेल्या आपल्या लाडक्या परमवंदनीय परमश्रद्धेय जगद्गुरु श्रींच्या जन्मोत्सवानिमित्त निघालेल्या या वसुंधरा पायदिंडीमध्ये मी प्रियांका शिंदे आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आपण पाहत आहात वसुंधरा पायदिंडी दोन हजार चोवीस जी निघाली आहे स्वस्वरूप संप्रदायाच्या उपपीठ उत्तर महाराष्ट्र रामशेज नाशिक येथून दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी. आणि आज एक ऑक्टोबर या वसुंधरा पायदिंडीचा तिसरा दिवस आणि आपण पाहत आहात या वसुंधरा पायदिंडीचे हे दुसरे सत्र. चला तर मग पाहूया या दिंडीचा पुढील प्रवास. श्री गुरु.
वासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता
क्षणभर विश्रांतीनंतर परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या सिद्धपादुका या रंगीबेरंगी कोमल फुलांनी सजलेल्या रथात विराजित करण्यात आल्या. अशा या दिव्य आणि पावन गुरुपादुकांच्या सहवासात पुण्यसंचय करण्यासाठी हे यात्रिकी नियोजित मार्गाने मार्गस्थ झाले.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली
हे सर्व यात्रेकरू गुरुदेवांच्या या चरणकमलांना संपूर्णपणे शरणागत होऊन गुरुवाक्य मंत्रमूलम याप्रमाणे आपले जीवन जगत आहे. गुरु शिष्याचा हा भक्तिमय वातावरणाचा सोहळा मनी आनंद, उत्साह, नवी चेतना देणार आहे. त्यात दिंडीचे नियोजन अगदी शिस्तबद्ध करण्यात आले आहे. यात्रिकींचा पोशाख, ज्यावर पर्यावरण या वसुंधरेच्या रक्षणाचे संदेश, हाती रंगीबेरंगी पताका, मशाल घेऊन हे यात्रिकी निघाले आहेत आपल्या परमश्रद्धेय गुरुमाऊलींचं अभिष्ट चिंतन करण्यासाठी श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेने.
जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
निसर्ग सौंदर्य बघून डोळ्याचे पारणे फिटते, पण वारंवार पाहत राहावे, डोळ्यात साठवतच राहावे असे वाटते. आणि या वसुंधरा पायदिंडीने त्यात आणखीनच भर पडली आहे. गुरुनामात दंग होऊन हा निसर्गही या वसुंधरा पायदिंडीमध्ये सहभागी होताना दिसून येत आहे.
महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय
वायूंच्या आवरणाला खिंडार पडले आहे. यामुळे सूर्यापासून येणारी अतिनील किरणे हे तडक पृथ्वीवर येतात, ज्यामुळे अनेक प्रकारचे धोके वाढत आहे. तापमानवाढीने उत्तर व दक्षिण ध्रुवावरील बर्फ वितळण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे समुद्राच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली आहे. या सर्वांचा प्रत्येकाने विचार करायला हवा. त्यासाठी आपण मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड करणे, त्याचे जतन करणे गरजेचे आहे. पण दुर्दैवाने लोक विसरतात की आपण निसर्गाचा एक भाग आहोत. आपण निसर्गाशी एकरूप होऊन जगले पाहिजे आणि त्याची काळजी घेतली पाहिजे. नैसर्गिक संसाधने यांचा जपून वापर करणे, त्याचे जतन करणे गरजेचे आहे.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी
पर्यावरण रक्षणाबाबत जनजागृती करत चाललेली ही वसुंधरा पायदिंडी आता पोहोचली आहे गोरेवाडी फाटा, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या ठिकाणी. येथे सर्वच यात्रिकी तसेच इतर भाविकांसाठी अल्पोपहाराची उत्तम सोय करण्यात आली आहे. या अल्पोपहाराची व महाप्रसादाची अनुदानरूपी सेवा ज्या भाग्यवान दात्यांनी पार पाडली त्यांचे नाव आहे श्रीमती सविता शिवाजी तनपुरे. त्यांनी दिलेल्या या सेवेबद्दल खूप खूप कौतुक आणि आभार.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवा
झाडांशिवाय सजीव सृष्टीची कल्पना करणे देखील अशक्य आहे. मानवाचे जीवन पूर्णपणे झाडांवर अवलंबून आहे. मानवास जगण्यासाठी आवश्यक असणाऱ्या अन्न, वस्त्र, निवारा आणि ऑक्सिजन या गरजा फक्त आणि फक्त वनस्पतीमुळेच पूर्ण होतात. वसुंधरेवरील म्हणजेच पृथ्वीवरील वने, माती, हवा, पाणी, नैसर्गिक साधन संपत्तीचा काळजीपूर्वक वापर करणे तसेच पुढील पिढ्यांसाठी त्याचे संवर्धन करणे गरजेचे आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय
खरं किती त्यांची गुरूंप्रती अपार श्रद्धा, जी त्यांच्या कृतीतून प्रतिबिंबित होत आहे. धन्य ते गुरुमाऊली आणि धन्य त्यांचे हे भक्त शिष्य मंडळी.
नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
अशा प्रकारे अत्यंत उत्साहात आपल्या लाडक्या गुरुमाऊली अर्थात परमश्रद्धेय Jagadguru Narendracharyaji Maharaj यांच्या निर्गुण सानिध्यात सिद्धपादुका समवेत हे सर्व यात्रेकरू मंडळी सर्व नागरिकांना वसुंधरेच्या रक्षणार्थ संवर्धनाबाबत व तिच्या जतनाबाबत तसेच त्यावर करता येणाऱ्या उपाययोजनाबाबत संबोधित करत आज तिसऱ्या दिवशी मुक्कामासाठी माऊली मंगल कार्यालय, गोंदे फाटा, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथे या वसुंधरा पायदिंडीच्या माध्यमातून पोहोचले आहेत. इथे पोहोचल्यानंतर येथील भक्त शिष्य मंडळी, पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, सर्व युवा युवतींनी लेझिम खेळून अतिशय सुंदररित्या व जल्लोषात श्रींचं सर्व यात्रेकरूंचं मोठ्या उत्साहात स्वागत केलं.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी
Jagadguru Narendracharyaji Maharaj संस्थांच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या सिद्ध पादुकांचे षोडशोपचारे पूजन करण्यात आले. या पूजेचे सौभाग्य लाभलेले यजमान श्री निलेश छबू दराडे व अभिजित अरुण खताळे यांनी सहपत्नीक परमपूज्य गुरुमाऊली यांची अतिशय मनोभावे पूजा केली.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
दणदणीत मंत्रघोषाचे स्वर, धूप अगरबत्तीचा आल्हाददायक सुगंध, हा मंत्रमुग्ध शंखनाद, एकूणच संपूर्ण वातावरणात भक्ती, प्रेम आणि सात्विक ऊर्जेच्या लहरी उमटून आल्या. पुन्हा सर्वजण यात्रेकरूंसह भाविक भक्त मंडळी, ग्रामस्थ, कार्यकर्ते, पदाधिकारी हे सर्वच गुरुमाऊलींच्या सांज आरतीमध्ये सहभागी झाले. त्यानंतर सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. या महाप्रसादात मिष्टान्नाचा देखील समावेश होता. या महाप्रसादाचे भाग्यवान अन्नदाते आहेत श्री ऋषिकेश अरुण खताळे. त्यांनी दिलेल्या या सेवेसाठी त्यांचे मनपूर्वक कौतुक आणि ज्यांनी हा महाप्रसाद वितरण करण्याची सेवा पार पाडली अशा सर्व सेवाकऱ्यांचेही खूप खूप कौतुक आणि आभार.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.
आज तिसऱ्या दिवशी अतिशय भक्तिमय वातावरणात सर्व भाविक भक्त मंडळी या वसुंधरा पायदिंडीमध्ये सहभागी झाले आहे. आता रात्री शेजारती करून सर्व यात्रिकी हे विश्रांती घेतील. चला तर मग आपणही विश्रांती घेऊया आणि पुन्हा उद्या सकाळी मोठ्या उत्साहात या वसुंधरा पायदिंडीत सहभागी होऊया. श्री गुरुदेव.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिज.